Salgarwasti police station विषय बेपत्ता इसमाचा शोध होण्याबाबत, त्याची माहिती वर्तमानपत्रात प्रसारित होण्याबाबत. पोलीस ठाणे सलगरवस्ती पोलीस स्टेशन सोलापूर शहर बेपत्ता रजिस्टर नंबर सेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे खबर देणाऱ्याचे नाव संगीता अनिल सिंग गौर, वयवर्ष अठ्ठावन्न, व्यवसाय गृहिणी, राहता सलगरवस्ती सलगरवाडी डोणगाव रोड सोलापूर. बेपत्ता इसमाचे नाव अनिल सिंग नागनाथ सिंग गौर, वयवर्ष अठ्ठावन्न, राहता सलगरवाडी डोणगाव सोलापूर. यात हकीकत अशी की यातील वरील बेपत्ता इसम हे सात ते आठ वर्षापूर्वी घरातून निघून गेले, परंतु तो सहा महिने किंवा एक वर्षातून घरी येत होता. त्यानंतर तो दिनांक पंचवीस सात दोन हजार एकवीस रोजी घरी आला. त्यानंतर तो घरी आला नाही म्हणून नातेवाईकांनी त्याचा शोध घेतला, परंतु तो मिळून न आल्याने वरीलप्रमाणे बेपत्ता दाखल आहे. बेपत्ता इसमाचे वर्णन: रंग काळा सावळा, उंची पाच फूट सहा इंच, बांधा मध्यम, भाषा मराठी हिंदी, शिक्षण पाचवी. येणेप्रमाणे वरील बेपत्ता इसमाचा शोध होण्याकरिता त्यांची माहिती वर्तमानपत्रात प्रसारित होऊन मिळून आल्यास इकडील पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा.